हॅलो, नमस्कार, welcome back to my channel Pratu life. तर आजचा माझा जो व्लॉग आहे तो सुरू होतो आहे रात्रीचा, कारण मला माहीत नाही का झोप येत नव्हती, म्हणून म्हटलं की चला थोडं घरातले कामं आवरून घेऊ. आणि असं कोणाकोणासोबत होतं प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा, कारण माझ्यासोबत असं नेहमी होतं की मला रात्री कधी कधी झोप येत नाही म्हणून मग बोर होतं, बोर होतं म्हणून मी काहीतरी कामं काढते. सो तसंच आज पण माझ्यासोबत झालं. बाकी हे जे कामं होती म्हणजे भांडी वगैरे घासणं हे माझे आधीचीच होती, कारण प्रियांशला झोपी लावलं आणि नंतर मी माझी हे भांडे वगैरे जे होतं ते घासायला सुरुवात केली होती. कारण त्याला झोप आली की त्याला त्याच्यासोबत थोडा वेळ पाहिजे असतं, जोपर्यंत त्याला झोपत नाही. झोपल्यानंतर काही प्रॉब्लेम नसतो, पण झोपेपर्यंत मात्र त्याच्यासोबत मी किंवा डॅडा असं दोन्हीपैकी कोणतरी पाहिजेच, म्हणून मग त्याला झोपी लावलं आणि नंतर माझी हे भांडी वगैरे घासायची कामं होती ती करून घेतली. आणि हे करत लगभग दहा साडेदहा झाले होते, तरी पण मला माझी काही झोपेचं झोपच येत नव्हती, म्हणून मग मी ठरवलं की चला थोड्या वेळ मग आरीवर्क वगैरे करू. त्याच्या आधी मी थोडा वेळ फोन बघितला, थोडंसं इन्स्टा रील वगैरे स्क्रोल केल्या. नंतर मग म्हटलं की चला अजूनही झोप नाही येत, सो चला थोडा वेळ आरीवर्क करू की जेणेकरून थोडंसं डोळ्यांवर ताण पडेल, मग झोप येईल, कंटाळा येईल. सो पण बऱ्याच वेळ आरीवर्क केलं मी, मुकुट तयार केला बाप्पांसाठी, त्याच्यानंतर मी बाप्पांसाठी बाजूबंद पण रेडी केले. आणि एवढं होईपर्यंतही मला झोप येत नव्हती, का बरं का माहीत नाही. असं कोणाकोणासोबत होतं प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर इथे छान असं बाप्पांसाठी बाजूबंद वगैरे लगभग माझे दोन्ही पण तयार झाले होते. बाकीचे राहिलेले कामं म्हटलं चला उद्या करू, थोडा कंटाळा यायला लागला. आणि हे करत ल रात्रीचे साडेबारा होत आले होते, तरी पण झोप नाही. म्हणून म्हटलं की चला सकाळची प्रियांची टिफिनची तयारी करून ठेवू. म्हणून मग त्याला टिफिनमध्ये भेंडी द्यायची होती, सो मी भेंडी कट करून घेतली. इथे टिफिनची तर तयारी करून घेत झाली, पण नंतरही झोप येईना म्हणून मग नंतर एक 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 काम असंच काढत गेले. त्यानंतर किचन ओटा वगैरे जो होता स्लॅब वगैरे तो छान घासून घेतला, गॅस वगैरे पण चांगला घासून धुवून ठेवला. की म्हटलं चला की एक एक आता झोप तर काही येत नाही आहे, सो चला घरातली कामं करू. आणि असं नाही की मी दिवसभर आराम केला आहे, आज दिवसभरही पूर्ण दिवस कामच चालू होतं, तरी पण आज रात्री झोप येत नव्हती, का बरं का माहीत नाही. तर चला असो, कधी कधी एखाद्या गोष्टीमध्ये काहीतरी चांगलं पण लपलेलं असतं. जरा त्यामुळे एका निमित्ताने माझी आज चांगली क्लिनिंग होऊन गेली घरातली, किचन वगैरे पण छान साफ होऊन गेलं.
एवढं होऊनसुद्धा झोप येईना. त्यानंतर मग म्हटलं की चला राहिलेला जो किराणा असतो आपला एक्स्ट्राचा घरामध्ये तो मी बरण्यांमध्ये म्हणजे डब्यांमध्ये वगैरे भरून ठेवते. म्हणून मग सगळा किराणा बाहेर काढला आणि तो एक एका बरणीमध्ये वगैरे भरून ठेवला. डाळी वगैरे सगळे असे भरून ठेवल्या, कारण शक्यतो कुंदन सुट्टीला आले की आमचं डीमार्टला वगैरे जाणं होतंच. म्हटलं की मग पुढचं वगैरे जे सामान जे आणू ते ठेवायला जागा होऊन जाईल म्हणून सगळा किराणा वगैरे छान असा भरून ठेवला. आणि हे सगळं करता करता लगभग रात्रीचे दोन वाजले होते. तर अजूनही झोप तर काय येत नव्हती, पण नंतर म्हटलं की नको, बास झाला आता. सगळा किराणा वगैरे जो डब्यात भरला होता सगळे डब्बे असेच एका टेबलवर ठेवून दिले आणि मी झोपायला गेले. मला झोप मात्र रात्री तीन साडेतीन वाजता लागली. पण असो, असे होती माझी आजची नाईट. कशी वाटली प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much for watching my video. Bye bye.